Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण आता नफा तोटावरची सिरीज बघतोय. तर काही व्हिडिओ आपण मागच्या वेळी अपलोड केलेले, ते जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर हा व्हिडिओ संपल्यानंतर एक थंबनेल येईल, त्या थंबनेलवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी ह्याच व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला देतो. तर आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी असणारे वेगवेगळ्या प्रकारचे गणित सांगितले जातात, त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जे सोप्या सोपे टेक्निक्स आहेत ते तुम्हाला दिल्या जातात, त्याचप्रमाणे ट्रिक्स दिल्या जातात. अगोदरचे जर व्हिडिओ जर बघितले नसतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे जे व्हिडिओ अपलोड होणार आहे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा परीक्षेला स्कोअर असेल किंवा जे वेगवेगळ्या टेक्निक्स असतील ते तुम्हाला समजायला मदत होईल. ठीक आहे, आपण आता आजचं गणित बघूया. तर आजचं गणित काय बघा, बाराशे ऐंशी रुपयाला घेतलेली वस्तू विकल्यानंतर शेकडा वीस तोटा झाला. तर वस्तू कितीला घेतली? बाराशे ऐंशी रुपयाला घेतली. ती घेतलेली वस्तू आपण कितीला विकली तर कितीला विकली ते त्यांनी दिलेलं नाही, पण त्यांनी काय दिले तर तोटा दिलाय. तोटा किती दिलाय? शेकडा वीस. तर काय करूया, समजा ती वस्तू शंभर रुपयाला घेतली, शंभर रुपयाला घेतली. तर मी काय सांगितले तुम्हाला, ज्यावेळी तुम्हाला वस्तूची खरेदी किंमत किंवा माहीत नसते किंवा नफा तोटावरचं गणित काय करायचं, शंभर रुपये तुम्ही मानायचं. काय मानलं मी? खरेदी किंमत शंभर रुपये मानली. म्हणजेच काय, माझी खकी खरेदी किंमत माझी किती आली? खरेदी किंमत आली शंभर रुपये. आता काय केलंय, तोटा झालाय वीस, वीस तोटा झाला म्हणजे मला ती वस्तू कितीला विकायला लागणार? तर तोटा किती झालाय, तर तोटा म्हणजे काय असते, तर खरेदी किंमत ही काय पाहिजे, विक्री किंमतीपेक्षा तुमची मोठी पाहिजे. खरेदी किंमत जर विक्री किमतीपेक्षा मोठी आली तर तुम्हाला काय होणार आहे, तोटा होणार आहे. म्हणजेच काय, खरेदी किंमत ही काय पाहिजे, विक्री किमतीपेक्षा तुमची मोठी पाहिजे. खरेदी किंमत जर विक्री किमतीपेक्षा मोठी आली तर तुम्हाला तोटा होणार. आता तोटा किती झाला आहे, वीस रुपये. म्हणजे काय झालंय, तर खरेदी किंमत किती आहे, शंभर रुपये. मग विक्री किंमत किती पाहिजे, ऐंशी रुपये. म्हणजे मला तोटा होणार वीस रुपये, बरोबर, किंवा शेकडा वीस म्हणू शकतो. शंभर बरोबर जर कंपॅरिझन केलं किंवा तुलना केली तर तुम्हाला काय होणार, तोटा, शेकडा तोटा किंवा नफा होत असतो. तर आता तोटा किती झाला मला, वीस झाला. म्हणजे शंभर रुपयाची वस्तू जर मी ऐंशीला विकली तर मला तोटा किती होतोय, वीस रुपये. तर मग इथं कसं करायचं, शंभर रुपयाला ऐंशी रुपये, शंभर रुपयाच्या खरेदी किमतीला विक्री किंमत किती आली, ऐंशी रुपये. आता यांची खरेदी किंमत किती आहे बघा, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी. तर बाराशे ऐंशीला किती, बाराशे ऐंशीला किती म्हणजे मी एक्स मानतो, किंवा विक्री किंमत म्हणूया आपण, विक्री किंमत, विक्री किंमत माहित नाही आपल्याला, विक्री किंमत. तर आता तिरकस गुणाकार मी करणार, ऐंशी गुणिले बाराशे ऐंशी भागिले शंभर. तर आपल्याला विक्री किंमत काढायची, किती येणार? बाराशे ऐंशी गुणिले तिरकस गुणाकार केला काय येणार? बाराशे ऐंशी गुणिले ऐंशी छेद किती? शंभर. हं? ह्या शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले. एकशे अठ्ठावीस गुणिले आठ, एकशे अठ्ठावीस गुणिले आठ. तर याचं उत्तर किती येते बघूया. एकशे अठ्ठावीस गुणिले आठ, एकशे अठ्ठावीस गुणिले आठ, आठ आठ दोन चार, चार, सहा, सात, बारा, आठ दोन सोळा आणि आठ दोन सोळा, सोळा, बारा, दहा चोवीस. तर दहा चोवीस काय आलं तुमचं उत्तर, म्हणजे किती? एक हजार चोवीस रुपये. तर आपली विक्री किंमत किती आली? एक हजार चोवीस रुपये. तर आपण परत एकदा गणित समजून घेऊया. आपल्याला एक वस्तू दिली, खरेदी किंमत दिली वस्तूची, आणि काय दिलंय? शेकडा तोटा दिलाय, आणि काय विचारले? वस्तूची विक्री किंमत विचारली. तर जेव्हा असं गणित येईल त्यावेळी मी काय करणार? खरेदी किंमत मला माहित नाही, मी शंभर रुपये मानली, मला तोटा झाला वीस रुपये, म्हणजे वीस रुपये तोटा होण्यासाठी मला ती वस्तू ऐंशी रुपयाला विकायला लागणार. म्हणजेच काय, खरेदी किंमत शंभर असताना विक्री किंमत किती येणार? ऐंशी. तर इथं आहे खरेदी किंमत शंभर असताना विक्री किंमत ऐंशी, तर खरेदी किंमत बाराशे ऐंशी असताना विक्री किंमत काढायची. तिरकस गुणाकार केला, बाराशे ऐंशी गुणिले ऐंशी भागिले शंभर, शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले, तर एकशे अठ्ठावीस गुणिले आठ किती आलं? एक हजार चोवीस. तर आपला ऑप्शन बघा, पहिला ऑप्शन आहे अकराशे, दुसरा आहे बाराशे, तिसरा आहे अकराशे पंधरा आणि चौथा किती? एक हजार चोवीस. तर चौथा ऑप्शन जो आहे तो आपला काय बरोबर आहे. ठीक आहे, इथं आपलं गणित पूर्ण झालंय. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.